जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीन अपडेट बघणार आहोत आणि पहिली जी अपडेट आहे ती आहे एकाच दाप्रमाणे लेखी चाचणीसाठी पात्र झालेल्या एस आर पी एफ गटचा कट ऑफ बघूया. तर पहा, पहिला जो कट ऑफ आहे तो अनाथसाठी एकोणनव्वद गेलेला आहे या घटकामध्ये या गटामध्ये. त्यानंतर बघा, पुढील कास्ट बघूया. पुढील जी कास्ट आहे पोलीस पाल्य अडुसष्ट मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर एक सर्व्हिसमॅन अडु ऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर भूकंपग्रस्त ब्याऐंशी मार्कवर, प्रकल्पग्रस्त ई डब्ल्यू एस बासष्ट मार्कवर, त्यानंतर ई डब्ल्यू एस खेळाडू पासष्ट मार्कवर, त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण चौऱ्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया, पुढील कास्ट बघूया. पुढील पुढील कास्ट आहे O B C. O B C police पाल्य पन्नास मार्कवर कट ऑफ गेला. O B C ex serviceman अडुसष्ट मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे भूकंपग्रस्त ओ बी सी एकोणनव्वद मार्क, पुढे प्रकल्पग्रस्त ओ बी सी एकोणनव्वद मार्क, त्यानंतर आहे ओ बी सी खेळाडू सत्याऐंशी मार्क. त्यानंतर बघा एक सर्व्हिसमॅन सर्वसाधारण ओ बी सी त्र्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा S E B C police पाल्य एकाहत्तर मार्क कट ऑफ गेलेला आहे. S E B C ex serviceman त्रेसष्ट mark, S E B C भूकंपग्रस्त एक्क्याण्णव mark, S E B C प्रकल्पग्रस्त नव्वद mark, S E B C खेळाडू एक्क्याण्णव mark, S E B C एक सर् सर्वसाधारण त्र्याण्णव मार्कवर गेलेला आहे. त्यानंतर आहे एस ई बी सी नंतर S B C ex serviceman ब्याऐंशी मार्क आणि सर्वसाधारण एस बी सी एक्क्याण्णव मार्क, भूकंपग्रस्त एस बी सी एक्क्याण्णव मार्क. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण तर पुढील कास्ट बघूया. N T D ex serviceman एक्क्याण्णव मार्क, सर्वसाधारण त्र्याण्णव मार्कवर एन टी डी गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे एन टी डी नंतर N T C ex serviceman अठ्ठ्याहत्तर मार्क गेलेला आहे. प्रकल्पग्रस्त एन टी सी एक्क्याण्णव मार्क, सर्वसाधारण एन टी सी त्र्याण्णव मार्क, होमगार्ड त्र्याण्णव मार्क. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. एन टी बी एक सर्व्हिसमॅन नव्वद मार्क, एन टी बी सर्वसाधारण एक्क्याण्णव मार्क. त्यानंतर आहे पुढे ex serviceman V J A अठ्ठ्याहत्तर मार्क, प्रकल्पग्रस्त एक्क्याण्णव मार्क. त्यानंतर खेळाडू N T C sorry D T A V G A एक्क्याण्णव मार्क. त्यानंतर आहे सर्वसाधारण V G A D T A त्र्याण्णव मार्क. त्यानंतर पुढे बघूया एस टी सर्वसाधारण फक्त ब्याऐंशी मार्कवर Cutoff गेलेला आहे. त्यानंतर खेळाडू वगैरे सत्याऐंशी, होमगार्ड एक्क्याण्णव असा Cutoff गेलेला आहे एस टी. त्यानंतर आहे एस सी होमगार्ड एक्क्याऐंशी मार्कवर Cutoff गेलेला आहे. त्यानंतर आहे एस सी एक्स सर्व्हिसमॅन पंच्याहत्तर मार्कवर, एस सी भूकंपग्रस्त बावन्न मार्कवर, एस सी प्रकल्पग्रस्त अठ्ठावन्न मार्कवर, एस सी खेळाडू छप्पन मार्कवर. त्यानंतर आहे एस सी सर्वसाधारण एकोणनव्वद मार्कवर, एस सी होमगार्ड एकोणनव्वद मार्कवर Cutoff गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. ओपनमध्ये पोलीस पाल्य सत्याहत्तर मार्कवर Cutoff गेलेला आहे. त्यानंतर ओपनमध्ये आपण जर भूकंपग्रस्त बघायला गेलो तर त्र्याण्णव मार्कवर लागलेला आहे. त्यानंतर ओपनमध्ये प्रकल्पग्रस्त त्र्याण्णव मार्कवर लागलेला आहे. ओपनमध्ये प्रकल्पग्रस्तनंतर एक सर्व्हिसमॅन पंच्याण्णव मार्कवर लागलेला आहे. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो आपण सर्वसाधारण, तर सर्वसाधारण ओपनसुद्धा पंच्याण्णव लागलेला आहे. तर बघा, हा संपूर्ण जो मेरिट आहे तो आहे एस आर पी एफ बल गट क्रमांक दोन, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दोन, तीनशे बासष्ट जागेसाठी इथे भरती होत आहे. आणि हा जो Cutoff आहे हा एकाच दहाप्रमाणे लेखीसाठी पात्र उमेदवारांची यादी आहे. तर सर्वांनी यादीमध्ये आपलं नाव चेक करा. त्यानंतर नेक्स्ट अपडेट बघूया. दुसरी जी अपडेट आहे ती आहे एस आर पी एफ बलगट क्रमांक तेरा, गडचिरोली देसाईगंज वडसा तालुका विसोरा साठी आहे आणि ही लेखी चाचणीची यामध्ये अपडेट दिलेली आहे. तर पहा, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक तेरा विसोरा वडसा देसाईगंज जिल्हा गडचिरोलीच्या आस्थापनेवरील सन दोन हजार बावीस तेवीसची सशस्त्र पोलीस शिपाई संवर्ग रिक्त असलेले एकशे एकोणनव्वद पदे भरण्यासाठीची भरती प्रक्रिया राबविण्यात येत असून भरती प्रक्रियेचे आवेदन अर्ज पडताळणी, शारीरिक चा तपासणी, मैदानी चाचणीबाबत कार्यवाही राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तेरा विसोरा वडसा देसाईगंज पो गडचिरोलीच्या कवायत मैदानावर एकोणावीस सहा दोन हजार चोवीसपासून तर एक सात दोन हजार चोवीसपर्यंत घेण्यात आली आहे. या गट आस्थापनेवरील रिक्त असलेल्या एकोण एकशे एकोणनव्वद पदाकरिता प्रवर्गनिहाय समांतर आरक्षण निहाय एकास दहा प्रमाणात एकोणीसशे बावीस उमेदवार लेखी चाचणीस पात्र आहे. लेखी चाचणीकरिता पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा खालील नमूद तक्त्याप्रमाणे दिनांक कधी होणार आहे? सतरा तारखेला इथली सतरा सात रोजी घेण्यात येणार आहे. करिता उमेदवारांनी त्यांची लेखी चाचणी बघा, इथली लेखी चाचणी सतरा तारखेला होणार आहे. तर पहा, परीक्षेचा दिनांक आणि वेळ. तर पहा, सतरा सात दोन हजार चोवीस अकरा ते साडेबारा दरम्यान कोणता पेपर होणार आहे? तर पेपर क्रमांक एक अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी हा पेपर क्रमांक एक होणार आहे. आणि पेपर क्रमांक दोन कोणता होणार आहे? तर गोंडी आणि माडिया भाषेतील लेखी परीक्षा, वाक्यरचना भाषांतर अ गोंडी ते मराठी भाषा व मराठी ते गोंडी भाषा ब माडिया ते मराठी व माडिया मराठी ते माडिया अशी शंभर गुणांची परीक्षा होणार आहे. नव्वद मिनिटे यालासुद्धा असणार आहे आणि हे सुद्धा सतरा तारखेलाच असणार आहे, दीड ते तीनच्या दरम्यान. ठीक आहे, तर सर्वांनी हा व्हिडिओ शेअर करा. त्यानंतर तिसऱ्या नंबरची अपडेट बघूया. तिसरी जी अपडेट आहे ती आहे निवड झालेल्या विद्यार्थ्यांसाठी जळगाव पोलीस शिपाई या पदासाठी ज्यांची निवड झाली आहे त्यांच्यासाठी ही अपडेट आहे. तर पहा, जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरती बावीस तेवीसच्या जाहिरातीत दर्शवल्याप्रमाणे एकशे सदोतीस रिक्त पदांसाठी शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा, एन सी सी प्रमाणपत्राच्या एकत्रित गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून सामाजिक समांतर आरक्षण प्रवर्गनिहाय उमेदवाराची तात्पुरती निवड यादी, तात्पुरती प्रतीक्षा यादी दहा सात दोन हजार चोवीस रोजी जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरती बावीस तेवीसच्या अनुषंगाने कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरत्या निवड यादीतील उमेदवारांनी दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मंगलम हॉल, पोलीस मुख्यालय, जळगाव येथे खालीलप्रमाणे नमूद जाहिरातीच्या अंतिम दिनांकापूर्वीचे मूळ कागदपत्र व त्या कागदपत्राच्या छायांकित प्रती संच आणि दोन पासपोर्ट साईज न्यायची आहे. तर कधी तुमची होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन? पंधरा सात दोन हजार चोवीसला. ठीक आहे. आणि कागदपत्र त्यांनी दिलेले आहे, एकूण सव्वीस कागदपत्रे आहे, पण तुम्हाला जो जे कागदपत्र लागते ते वालेच न्यायचे आहे. जसं सर्व भूकंपमध्ये नाही आहेत, अंशकालीन हे जे जे बेसिक डॉक्युमेंट आहे ते एन सी सी प्र एस एस सी गुणपत्रिका, बारावी, तुमची कास्ट, नॉन क्रिमिनल, त्यानंतर तुमचे जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते, डोमिसाईल वगैरे हे आणि M S C I T जर असेल तर तुमच्याकडे किंवा ड्रायव्हिंग लायसन वगैरे असेल तर. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. हे तिन्ही अपडेटा आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहे. कट ऑफसुद्धाची लिस्टसुद्धा आपण टाकलेली आहे. तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.